Good morning. कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, तळस बघा <laughs> किती ते आलेलं आहे. मंजूळच म्हणतात तुळशीच्या मंजूळ. आणि आमचे हे कोरफड कसले हिरवे हिरवे मस्त दिसते <laughs> कोरफड. चला, आत माझं काय चाललेलं आहे? डॅन डॅन चाललेले आहेत पोहे करायचे. छानपैकी नाश्ता करायचा आहे. पोहे, त्याच्यामध्ये कांदा, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर हे टाकायचं आहे. कढीपत्ता विसरलीच, तोडून आणायचा आणि टाकायचं. थांबा, ते दोन पानं. छान आलाय ना, बघू शकता. आणि पोह्यात कढीपत्ता टाकला खूप छान लागतं. हे मस्त फुटलेलं आहे, घेतलेलं आहे. बघू चला, तिकडं शेंगदाणे करपतील. आहा, जरा थोडेसे काळे झाले शेंगदाणे, जास्त पण नाही टाकलं. बघा शकता सगळं पाणी पडलं ना ते गुत्त्याला. छान भाजू द्यायचं. इकडं चहा उकळत आहे, ब्लॅक पिन्स. काळा चहा पिते मी, काळा चहा चांगला असतो. हे चाललंय पोहे करायचं. मस्तपैकी मसूरची उसळ करणार आहे आज. भिजून ठेवलेले तर ना, नको जास्त ठेवायला म्हटलं. आज भाज्या पण आणायच्या. पोहे भिजवून ठेवलेले आणि आणि वांग्याचा रस्सा करणार आहे. काढून ठेवलेत वांगीसुद्धा. इथं कैरीचं पन्हं करायचं आहे, कुकरला लावणार आहे. आणि हे पण तळायचं आहे.
काय विसरले ना, <laughs> पॉपकॉर्नच का? मका मकेच आपला मक्याचा चिवडा करायचा आहे तळून. हे चाललेलं आहे. मस्त वांगी करणार आहे, वांग्याचा रस्सा. चला चहा उकळलेला आहे, बंद करते आणि ह्याच्यात ओतून ठेवते आपलं, म्हणजे गरम राहील. हे झालेलं आहे. आता टोमॅटो टाकूया. चमच्यानं टाकायला घेवायचं नाही ना, म्हणून हातानं चाललेलं आहे. एका हातात कॅमेरा. हळद टाकली थोडी. पिवळे पोहे पोहे कोण नाही खात, मला आवडतात पोहे. चहा पोहे आपले खायचे मस्त पैकी. आता मिठाच उघडत होते, मीठ टाकायचे त्याच्यात, म्हणजे सगळ्याला पोहेला लागतात, तेलात टाकायचे. आता पोहे टाकूयात. झाले साधे सिंपल आपले, पटकन झालेलं आहे. मीठ टाकलेलंच आहे त्याच्यामध्ये. हे घ्यायची छान. कुठं गेलं झाकण? ते झाकणच म्हणते हलवायला. ते बायका मोठ्या मोठ्या याच्यात शूट कसं करत असतील त्या तिथं व्हिडिओचं. एक पाच मिनिटाचा व्हिडिओ शूट करताना तारांबळा होते.
आहा, झालेले आहेत पोहे. कढीपत्त्याची कमाल बघा. <laughs> थोडेसे शेंगदाणे ते झालेत, मग छान लागतात. करपे थोडेसे काळे झाले पण. बघा, पोहे झाले, चहा झाला मस्तपैकी. या चहा पोहे चा नाश्ता करायला. मी मी ब्लॅक टी चहाच पिते, ब्लॅक टी. पित्त होत नाही. छान आपलं गरम गरम आणि पोहे. चला या नाश्ता करायला. धन्यवाद. गॅस बंद करते. <laughs>